आदरणीय ज्योत्स्ना काकी, त्याच पद्धतीनं ह्या प्रभागाच्या उमेदवार आमच्या भगिनी आदरणीय स्नेहलताई, त्याच पद्धतीनं राजूभाऊ यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असणारे सांगली जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख व आमचे मार्गदर्शक आदरणीय संजय बापू, आत्ता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते निलेश भैया, त्याच पद्धतीनं कडेगाव तालुका प्रमुख प्रदीप भैया कदम, प्रशांत लेंगरे, समोर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, समोर उपस्थित असणारे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज आपण पलूस नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्ताने इथे आपण कोपरा सभेसाठी जमलेलो आहोत. खरं तर ग्राउंडची जी वस्तुस्थिती आहे, इथल्या काय समस्या आहेत, काय अडीअडचणी आहेत, गेल्या काळात निवडून आलेल्या नगरसेवकांनी कशा पद्धतीने वागणूक दिली या मतदारांना, ते सर्व निलेश भैयांनी थोडक्यात सांगितलेलं आहे. वेळोवेळी इथं आमचे सर्व सहकारी येत असतात प्रचाराच्या निमित्तानं, आपल्या पुढे ते मांडत असतात. पण जास्तीत जास्त करून तुम्हाला ह्या प्रभागात तुम्ही राहत असल्यामुळे तुम्हाला अडीअडचणी आतापर्यंतच्या नेत्यांनी काय आश्वासने दिली प्रत्येक निवडणुकीमध्ये ते आपण बघितलेले आहे आणि ते कितपत सोडवल्या गेल्या. त्यामुळे ह्या नगरपंचायतीमध्ये असणाऱ्या अडीअडचणींविषयी भैयांनी सांगितलेलं आहे, पण मी आज प्रामुख्यानं सांगेन, आज नगरपंचायतीची आपली निवडणूक आहे. आज नगर विकास खाते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. आज काही जरी केलं तरी नगरपालिका असेल, महापालिका असेल किंवा नगरपंचायत असेल, ह्याला निधी फक्त आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब देऊ शकतात. आणि आज आपले ज्योत्स्ना काकी असतील किंवा दुसरे उमेदवार राजू काका असतील, राजूभाऊ असतील, आदरणीय अजितदादा यांच्या माध्यमातून अर्थ खाता अजितदादांकडे आहे, तिजोरीच्या चाव्या नामदार अजितदादा पवार यांच्याकडे आहेत. त्यामुळे ही दोन, मगाशी मी सांगितलं तसं की ही नैसर्गिक युती झालेली आहे. नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये नगर विकास खातं या नगरपालिकांना निधी देऊ शकतं आणि हे तिजोरीच्या चाव्या अजितदादांकडे आहेत. म्हणजे या दोन पक्षांची आपल्या ही खरोखर नैसर्गिक युती झालेली आहे. आणि त्याचे दोन उमेदवार आज ह्या प्रभागामध्ये, एक घड्याळ चिन्हावर राजूभाऊ आणि धनुष्यबाण या चिन्हावर आमच्या भगिनी स्नेहल ताई लढतायत. खरं तर मगाशी सांगितलं, प्रशांतनी सांगितलं, निलेशभाईंनी सांगितलं, मी निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी काही दिवसापूर्वी शिंदेसाहेबांकडे गेलो आणि पलूस नगरपंचायतीच्या नगरपालिकेच्या संदर्भात जरा थोडा प्रश्न उपस्थित केला. औद्योगिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये नावलौकिक असणारे आमचं पलूस शहर गेल्या वेळेस त्याची ग्रामपंचायतीची नगरपंचायत झालेली आहे, पण निवडून येणाऱ्या नगरसेवकांना बसायला जागासुद्धा नसणारे हे आमचं पलूस शहर आहे. गेले अनेक वर्ष सत्ता भोगणाऱ्यांनी इथे येऊन नुसती आश्वासनं दिली, त्याचं काय झालं हे मी वेगळं सांगायला नको. म्हणून मी एक साहेबांच्या पुढं मागणी केली की पलूसला नगरपंचायतीची इमारत सुसज्ज अशी नगरपंचायतीची इमारत झाली पाहिजे. खरोखर मागणी केली आणि दुसऱ्या मिनिटाला साहेबांनी त्या पत्रावर सही करून दुसऱ्या दिवशी त्या कामाचा 5 कोटी रुपयाच्या कामाचा निधी GR काढला. खरं तर GR निघाला. मी GR आपल्या इथल्या सहकाऱ्यांना, प्रशांत असेल किंवा सर्व इथले आमचे सहकारी असतील त्यांना आनंदानं पाठवला की आपल्या मागणीला यश आलं. आदरणीय शिंदे साहेबांनी ह्या आपल्या पलूस नगर पंचायतीसाठी 5 कोटी रुपयाचा निधी दिला. मग प्रशांत असतील किंवा आज आमचे सर्व चिकू मोरे असेल, सर्व सहकारी मित्रांनी आनंद व्यक्त केला, चौकामध्ये जाऊन फटाकड्या वाजवल्या, बॅनर लावले आणि थोड्या वेळानं ऐकायला मिळाले की अजून काही मंडळी फटाकड्या वाजवायला आले. ठीक आहे म्हटलं, मी म्हटलं आपण केलेल्या कामाचं जे आहे ते आपण सर्व जनतेपुढे मांडू. म्हणून मी शिंदे साहेबांनी केलेल्या मागणीची पत्र बाहेर काढली, समोरून व्हिडिओ बाहेर आले, जुनी पत्र बाहेर आली. तिथं फटाकडे वाजवणाऱ्याला एका सहकार्याला, काँग्रेसच्या सहकार्याला मी फोन केला, म्हटलं नेमकं कारण काय आहे तुमचं फटाकड्या वाजवण्याचं, नेमका कुठल्या कारणासाठी तुम्ही आनंद व्यक्त करायला लागलाय? तर नाही नाही म्हटले, आमच्या नेत्यांनी नगरपंचायतीच्या इमारतीसाठी 5 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि आम्ही त्याबद्दल आनंद व्यक्त करतोय. बरं ठीक आहे म्हटलं. बरं दुसऱ्या एका सहकार्याला फोन केला, तोही तसंच म्हटलं आणि आमच्या नेत्यांनी असा असा निधी मंजूर केला आहे. पण म्हटलं निधी नेमका कुणी मंजूर केला आहे, कुणी कुणाचा प्रयत्न, कुठल्या पक्षाला प्रयत्न केले, पुन्हा निधी मंजूर केला तुम्हाला माहिती आहे का? तर म्हणले नाही, आम्हाला वरनं आदेश आला आहे की फटाकडे वाजवून दंगा करा नुसता म्हणून. त्या खोलात जावं म्हटलं तुम्ही, त्याची माहिती घ्या. परत आमची जशी पत्र बाहेर पडली तशी त्यांनी स्वतःहून मला फोन आले की दादा तुमच्यामुळे हा निधी मंजूर झालेला आहे. पण एक आमचा अत्यंत जवळचा जे बापू सहकारी आहे काँग्रेसचा, नाही म्हटलं दिवाळीला फटाकडे वाजवले नाहीत म्हणून आता वाजवायला लागले दादा, आपलं समजून घ्या म्हटलं तुम्ही. ठीक आहे म्हटलं, समजून घेतो, पण जास्त उड्या मारू नकोस म्हटलं. आणि येणाऱ्या 9 तारखेला सांगली जिल्ह्यामध्ये स्वतः नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब येणार आहेत आणि त्या ठिकाणी खरोखर ही वस्तुस्थिती जर समोर मांडली तर तुम्हाला कुठं घरातनं बाहेर पडायला येणार नाही म्हटलं.
ठीक, म्हणजे अशा पद्धतीने चर्चा झाली आणि खरोखर एकनाथजी शिंदेसाहेब 9 तारखेला सांगली जिल्ह्यामध्ये बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं इथं आले आणि त्यांनी भाषणामध्ये जाहीर केले की चंद्रहार पाटलांच्या मागणीच्या नुसार पलूस नगरपंचायतीसाठी मी 5 कोटीचा निधी मंजूर करून दिलेला आहे. त्यानंतर मला वाटते कुठल्याही कार्यकर्त्यानं आणि मला वाटते नेत्यानेही तोंड उघडलं नसेल की पलूस नगरपंचायतीसाठी आम्ही निधी आणला म्हणून. मला सांगायचं एवढंच, त्याच्या पाठीमागचं प्रामाणिक कारण आहे की ह्या नगर पंचायत असेल, नगरपालिका जिल्ह्यातली असेल किंवा राज्यातली असेल, ह्याला निधी फक्त एकनाथजी शिंदे साहेब देऊ शकतात. आणि हा विकास शिवसेना पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे हेच पक्ष करू शकतात, हे आज प्रामुख्याने असं आपल्याला सांगायचं आहे. आज शिवसेना पक्षाने किंवा शिंदे साहेबांनी आज मी निधीची मागणी केल्यानंतर मला असं साहेबांनी विचारलं नाही की किती उमेदवार उभा करणार आणि किती निवडून आणणार. पण आज मला आज सर्व समोर बसलेल्या मतदार बंधू भगिनींना एवढीच विनंती आहे, संपूर्ण पॅनलमध्ये आमचा एकच उमेदवार शिवसेना पक्षाचा आहे. खरोखर शिवसेना पक्षाचे उमेदवार आज एक जरी असले तर महायुती म्हणून आपण लढतोय. आणि आज शिंदे साहेबांना आम्हाला सांगत असताना 5 कोटी रुपयाचा निधी आज आपण पलूस नगरपंचायतीसाठी दिलेला आहे आणि आम्ही एक नगरसेवक पदाचा उमेदवार उभा करून तो निवडून आणला, हे आम्हाला खरोखर सांगता आलं पाहिजे. म्हणून प्रामुख्याने आमच्या ताईंना भरघोस मताने आपण निवडून द्या, राजूभाऊंनाही त्या पद्धतीनं आणि नगराध्यक्ष पदाचे ज्या उमेदवार आहेत कृष्णा काकी यांनाही प्रचंड बहुमताने निवडून द्यायला एवढी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.